नमस्कार, मी योगेश बोरसे. माझ्या कवितेचं नाव आहे शेतकरी मास्तर.
तुम्ही करताय का?
नमस्कार मास्तर, पोराला शाळेत घेऊन आलोय. नमस्कार मास्तर, पोराला शाळेत घेऊन आलोय. म्हणलं पोराला शाळेत दाखल करू. तसा मी जुनी सातवी पास, पण एक विषय राहिलाय म्हणून शेती करतोय. म्हणलं पोराच्या नशिबी ढेकळं नको एवढंच सांगाय आलोय, म्हणून मास्तर पोराला शाळेत घेऊन आलोय. आजपासून पोरग तुमचं गुरुजी, त्याला ज्ञान द्या. आजपासून पोरग तुमचं गुरुजी, त्याला ज्ञान द्या. समाजातच मान एवढी त्याला जाण द्या. त्याच्या नशिबी फरफट नको म्हणून पोराला शाळेत घेऊन आलोय. कापसापासनं कापड बनतात हेही सांगा जरूर. मास्तर, कापसापासनं कापड बनतात हेही सांगा जरूर. कापडच आपली इब्रत राखतात हेही सांगा जरूर. जमिनीमध्ये दाना पिकतो हे तो शिकेनच, पण कष्टाच्या दाण्याले जग सलाम करतं हेही सांगा जरूर. मास्तर, गणिता संगीताले व्यवहाराचं ज्ञान द्या. मास्तर, गणिता संगीताले व्यवहाराचं ज्ञान द्या. भाषे संगीताले संयमाचं भान द्या. रमला कधी संगीतात तर जीवनाचं गान द्या. आणि इतिहास सांगाल तर शुभाचा प्राण द्या. त्याच्या नशिबी काळोख नको म्हणून पोराला शाळेत घेऊन आलोय. गणिता संगीताले व्यवहाराचं ज्ञान द्या. मास्तर, गणिता संगीताले व्यवहाराचं ज्ञान द्या. भाषे संगीताले संयमाचं भान द्या. रमला कधी संगीतात तर जीवनाचं गान द्या. आणि इतिहास सांगाल तर शुभाचा प्राण द्या. त्याच्या नशिबी काळोख नको एवढंच सांगाय आलोय, म्हणून मास्तर पोराला शाळेत घेऊन आलोय. आजपासून पोरग तुमचं गुरुजी, त्याले ज्ञान द्या. आजपासून पोरग तुमचं गुरुजी, त्याले ज्ञान द्या. समाजातच आपले मान एवढी त्याले जाण द्या. शाबासकी ही खूप द्या, पाठीवरती थाप द्या, पण मास्तर कधीतरी मायेची ऊब द्या. जलम होता त्याची माय गेली एवढंच सांगाय आलोय, म्हणून मास्तर तो गरीबाची माय हो म्हणून पोराला शाळेत घेऊन आलोय, म्हणून पोराला शाळेत घेऊन आलोय. धन्यवाद.
कुटुंबातील.